हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज पण जर्मनीमध्ये तुम्ही बघत असणार खूप सारे असे ढगं आलेले आहे. सकाळचं वातावरण आहे आणि आज पण असं वाटत नाही की सूर्यदेव दर्शन देतील. तर सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर मी आधी गॅलरीमध्ये येऊन बघते. फुलांना बघून खूप छान वाटते. खूप छान फुलं असे उमललेले असतात या टाईमला. तर उमललेले फुलांना पाहून खूप छान बरं वाटते. आणि सकाळचं आज रुटीन थोडं वेगळं आहे, कारण की आज टिफिन वगैरे काही बनवायचं नाही. अदितीचे बाबा जे आहे ते घरूनच काम करणार आहे, म्हणून फक्त जे मुलींना टिफिनमध्ये द्यायचं आहे तेच, म्हणजे थोडंफार breakfastसाठी जे बनवणार तेच. तर आज मी breakfastमध्ये बनवणार आहे मिक्स पिठाचे अप्पे. तर खूप झटपट असे बनतात. त्यात थोडे म्हणजे आपले सर्व पीठ त्यामध्ये ते मुलांसाठी छान आहे आणि यामध्ये खूप सारे व्हेजीस पण जातात. पिठांमध्ये मी घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी जो आहे तो आपला आटा घेतलेला आहे जो आपण रेग्युलर यूज करतो चपातीसाठी, आणि अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. आणखी जर तुम्हाला बाजरीचा फ्लोअर वगैरे टाकायचं असेल तर ते पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आवडीनुसार. आणि व्हेजीसमध्ये पण तुमच्या घरामध्ये जे काही व्हेजीस अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी वाटीचं मेजरमेंट न करता मी डायरेक्ट स्पूननी टाकत आहे, त्या नेहमीची सवय मला, पण मेजरमेंट त्याचं असंच असते. ज्वारीचं पीठ जे असते ते थोडं मी एक्स्ट्रा घेते आणि बाकीचे जे पीठ आहे ते मी त्याच्या हाफ घेते. म्हणजे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ वगैरे असं सर्व मी घेते. आणि त्याचबरोबर अर्धीच वाटी मी त्यामध्ये दही टाकले. तर हे मी घरचं दही यूज केलेलं आहे. थोडं माझं घरचं दही जे आहे ते थोडं आंबट आहे म्हणून मी अर्धी वाटी यूज केली. तुमचं जर फिक्कं असणार म्हणजे आंबट कमी असणार खूप तर तुम्ही अर्धी वाटीपेक्षा जास्त पण दही घेऊ शकता. तर इथं चवीपुरतं मीठ टाकून मी थोडंसं मिक्स करून घेत आहे. पाण्याने थोडं थोडं पाणी टाकत यामध्ये आपल्याला मिक्स करत आहे. आणि व्हेजीसमध्ये तुम्ही यामध्ये पालक, मेथी, तुमच्याकडे जे काही अवेलेबल असणार ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर मी पाणी टाकून छान त्याला असं मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर त्याला दिला आपलं राई आणि जिरं, कढीपत्ता आणि थोडासा हिंग टाकून यामध्ये मी आपले जे पीठ आहे आपण भिजत घातलेलं थोडं त्यात मी तो तडका टाकून दिला, म्हणजे एक वेगळी चव त्याला येते. तर छान मी आता मिक्स करून थोडं 5 मिनिट त्याला रेस्ट दिला तर चालतो. जर तुमचा रवा जर जाड असेल तर बारीक जे आपलं पीठ असते ते बारीकच असते, म्हणून रवा जर जाड असेल तर तुम्ही 5 मिनिट साईडला ठेवून त्याला रेस्ट देऊ शकता. तर इथं माझा रवा खूप बारीक होता म्हणून मी हातोहात त्याला बनवायला घेतले. तर इथं मी 1 चम्मच जे आहे ते इनो घेतलेलं आहे आणि इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी त्यावरती पाणी टाकून थोडी कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं मी अप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि माझं अप्पे पात्र जे आहे ना ते खूप असं हेवी आहे, त्याला थोडा गरम व्हायला थोडा टाईम लागतो म्हणून तिकडे मी गरम व्हायला ठेवलं. त्यामधल्या टाईममध्ये मी आपलं कोकोनटची चटणी आहे ते बनवून घेत आहे. तर मी मागच्या आठवड्यामध्ये नारळ आणलेलं होतं, ते आणलेलं होतं भाजीसाठी, पण आज म्हटलं त्याची चटणी बनवूया. तर इकडे नारळ फोडण्याचं पण फार टेन्शन असते, कारण आता सकाळ सकाळी गॅलरीत किंवा खाली असं फोडू पण शकत नाही, कारण आवाज जोरात जातो आणि सकाळी एवढा आवाज करू शकत नाही. तर असं हाताने कसं तरी फोडून <laughs> त्याला मी काढलं. नंतर सुरीने वगैरे असं आतमधलं जे खोबरं आहे ते काढून घेतलं. तर इथं माझं अप्पे पात्र ते छान असं गरम झालेलं होतं, त्यातलं ऑइल पण खूप छान गरम झालेलं होतं. तर इथं मी छान असे भरून भरून आपले अप्पे टाकून देत आहे. आणि जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटामध्ये आपले अप्पे छान असे स्टीम होतात. त्याला छान असे वरून जर आपल्याला कुक झालेले दिसलेले तर आपण त्याला पलटू आणि जे बाजूने आजूबाजून कडा आहे ते आपण अशा सुटतात थोड्या थोड्या, तर तेव्हा आपण उलटवू शकतो. तर आता मी उलटवायचा प्रयत्न केला, खालून तर छान झालेले होते, पण वरती मला आणखी थोडेसे असं वाटत होतं की 5 मिनिट जर म्हणजे 1 मिनिटच कुक जर झाले तर ते इझी अशा दुसऱ्या बाजूने छान पलटवल्या जातील, म्हणून मी तसंच 1-2 पलटून बघितलं, पण थोडं मला आतमध्ये कच्चे वाटत होते म्हणून मी त्यांना बाकीच्यांना तसंच राहू दिलं. आणि नंतर 1 मिनिटानंतर मी त्यांना आणखी एक थोडी स्टीम येऊ दिली, म्हणजे ते वरची जे कवर आहे ते छान कुक होणार आणि आपल्याला पलटवायला ते इझी जाणार. आणि हे बघा आपले आता थोडं 1 मिनिट छान अशी स्टीम येऊ दिली त्याला आणि वरची जी लेअर आहे छान अशी कुक झाली तर आपल्याला जे अप्पे पलटवायला खूप इझी जातात. म्हणजे बाहेर आतून जे लिक्विड असं थोडं कच्चं असलं ना तर पलटवायला गेलं तर आधी कसं बाहेर येत होतं तसं येत नाही. तर आता सर्व व्यवस्थित घालून एका साईडनं कुक झालेले आहे, छान शिजलेले आहे. आता मी दुसऱ्या साईडनं त्याला मस्त शिजवून घेते. तर जास्तीत जास्त 10-15 मिनिट आपल्याला दोन्ही साईडनी कुक व्हायला लागतं. तर अन्वी उठलेली आहे बाजूला स्टूल घेऊन, तो तिची छोटी चेअर घेऊन माझ्या बाजूला उभी आहे, बघत आहे की काय करत आहे. आणि आज तुम्हाला थोडा मुलींचा मधोमध आवाज येत असणार, कारण की आज दोघीही घरी आहे, अदितीचे बाबा पण घरी घरूनच काम करत आहे. दोघींना पण थोडं अन्वीला थोडं बरं नव्हतं, रात्री थोडी अशी तिला थोडं ताप आल्यासारखं वाटत होतं, म्हणून आज तिला काही मी पाठवलं नाही आणि त्याचबरोबर अदितीला पण पाठवलं नाही, कारण वातावरण हे खराब झालेलं आहे. काही दिवसाच्या आधी ऊन होतं आणि आता 2-3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम असा पाऊस चालू आहे, ऊन पडतच नाही आहे. त्याच्यामुळे मग मुलांना पण त्याचं इन्फेक्शन होते आणि मग सर्दी ताप हे असे व्हायरल इन्फेक्शन चालू राहतं इकडे. आता आजचा तिसरा का चौथा दिवस चालू आहे, अजिबात ऊन नाही, फक्त पाऊस असा रिमझिम पाऊस येतो आणि असं एकदम ढग दाटून राहतात, ऊन दिसतच नाही. 4 दिवस झाले डोळ्यांनी आम्ही ऊन <laughs> बघितलेलं नाही, म्हणून त्याच्यामुळे मे बी कदाचित तिला इन्फेक्शन झालं असणार, वातावरण बदललं त्याच्यामुळे तिला थोडा रात्री असं ताप आल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं आज नको जाऊ, आणखी जाणार आणखी जास्त जर झालं तर त्याच्यापेक्षा दोघी पण तुम्ही घरीच राहा, म्हणून आज दोघी घरी आणि फुल त्यांची मस्ती चालू आहे. तुम्हाला मधोमध आवाज येतच असणार. तर मी चटणी पण वाटून घेतली, तिकडे एक अप्पे जे आहे ते एक काढून घेतली मी एक भांडा आणि दुसऱ्या भांड्यात आणखी लावून दिली. त्याचबरोबर आपल्या जी तडका आहे चटणीसाठी तो तडका पण मी तयार करून घेतला, म्हणजे जी चटणी आपली ती पण आता तयार झालेली आहे आपली. तर तुम्ही बघत असणार किती छान आपले जे अप्पे आहे आतून पण अशी छान लेअर त्यांना आलेली, अशी जाळीदार बनलेली आहे. तर कोणी म्हणणार नाही की हे मिक्स पिठाचे आहे, त्यात गव्हाचं पीठ वगैरे सर्व आपण टाकलेलं आहे. तर आता मी मुलींचा टिफिन पॅक करून घेते, त्यांना मस्त थंडे होऊ दिले अप्पे आधी आणि नंतर मग त्यांच्या बॉक्समध्ये भरले. त्याचबरोबर आपली जी नारळाची चटणी आहे ती पण त्यांना पॅक करून दिलेली आहे. तर इथं आपले मस्त झटपट असे अप्पे मुलांना आवडतात. तुम्ही यामध्ये खूप सारे व्हेजीस अशा टाकू शकतात जे मुलांना आवडतात ते. तर मुली दोघी पण निघालेल्या. आज अदितीचे बाबा घरी होते तर ते म्हणाले तू राहू दे, मी दोघींना पण सोडून येतो. तर मग तेवढ्यात माझे बाकीचे जे काम आहे ते मी पटापट उरकून घेऊ शकतो. आज आता 8 दिवस झाले अदितीचे बाबाच पूजा करत आहे, त्याच्यामुळे मग बाकीचे जे काम आहे ते माझे होऊन जातात. आणि मग थोडंफार जसं की मी जाऊन तिथं फोटो वगैरे थोडे पुसले तर त्यांनी नाही पुसले तर मग ते फोटो वगैरे मी पुसून घेते. त्याच्यानंतर मुली गेल्यानंतर मग माझं व्हिडिओचं एडिटिंग वगैरे, जो व्हिडिओ मला अपलोड करायचा असतो त्याचे जे काम असतात ते मी करते. माझा breakfast वगैरे करून घेते. अदितीचे बाबा घरी असले तर थोडं आरामात चालतं आणि ते ऑफिसला जात असले तर मग टिफिन वगैरे स्वयंपाक सकाळी सर्व होऊन जातो. तर आज स्वयंपाक पण बाकी होता करायचा, दुपारी पण एवढी काही घाई नव्हती.
तर मग आरामात मी सर्व कामं केले. आज देवघर आहे ते छान असं सर्व रुमाल वगैरे स्वच्छ करून घेतला. भांडी जी होती देवाची ती पण मी काढून ठेवलेली आहे घासण्यासाठी. आणि रात्री जे डिशवॉशर लावलेलं होतं ते आता मी काढून घेत आहे आणि नवीन जे डिश आपले भांडे पडलेले आहे ते सर्व मी डिशवॉशरमध्ये लोड करणार. तर आज दुपारच्यासाठी मी इथं हे असे आपले वाटाणे भिजत घातले होते. तर असं थोडं मी छोले टाईप बनवलेले आहे, जसे की आपण छोले बनवतो त्या टाईपमध्ये मी सिम्पल असे वाटाण्याची भाजी बनवलेली आहे इथं. आणि त्याच्यानंतर मला देवाची भांडी वगैरे घासायची होती. सर्व भांडी जी आहे, स्वयंपाक वगैरे झाला, सर्व भांडी काढून ते मी लोड केले मशीनमध्ये आणि नंतर सर्व किचन स्वच्छ करून मग देवाची भांडी आहे ती आता घासून घेते. काय काढलं तू?
आज मी ना एकदम छान कलर थांबलं. एक छान कलर.
काय काढलं?
झ काय असते ग? झ ते की
हे काय काय काढलं तू हे सांग.
हे सगळं.
हे काय काढलं हे?
हे सन.
सन आहे का तो? आणखी हे?
Happy birthday.
Happy birthday. अजून हे काय काढलं?
सन.
सन, टू टू सन काढलं तू.
हो.
आणखी हे?
सन.
सनच काढलं, एवढे मोठे सन. आणि टग्गू कुठे आहे?
टग्गू. हे टग्गू.
ते टग्गू आहे. अम्मा कुठे आहे?
अम्मा हे अम्मा.
बाबा?
बाबा हे.
दीदी?
दीदी हे.
तो तर सन आहे ना?
हो, हे.
काही सांगतो खोटी. छान काढलं, मस्त काढलं टग्गूनी ड्रॉइंग.
आणि की भूता नाही काढलं मी.
भूत्या नाही काढला, आता भूत्या काढून दाखव.
मला काढता येतं की म्हणून.
काय काय?
डोस.
डोज. हात काढ.
मी.
Richtig.
Railing. Railing. Railing काय आहे?
Railing. Das ist Railing.
असं. र.
Railing.
र. E.
मुली 2 वाजता किंडरगार्टनमधून येतात, तोवरती माझे सर्व कामं झालेली असतात आणि मग ते आल्यानंतर मग थोडं त्यांच्याबरोबर खेळायचं, त्यांना थोडंफार शिकवायचं. आता सध्या त्या किंडरगार्टनमध्ये आहे म्हणून त्यांना अभ्यास वगैरे काही एवढा नसतो, पण थोडंफार मी त्यांना जे आपल्याकडे शिकवले जाते, इकडच्या स्कूलमध्ये एवढं शिकवलं जात नाही लवकर, फर्स्टमध्ये थोडं थोडं त्यांना शिकवायला सुरुवात करतात, म्हणून एवढा त्यांना होमवर्क वगैरे काही नसतो आणि अभ्यास पण काहीच नसतो. पण मी त्यांना थोडं थोडं जसं की marathi आणि इंग्लिश किंवा जर्मनचे ते जे प्रोनाऊन्सिएशन असतात ते अदितीला थोडे कठीण वाटतात, ते आम्ही तिला तिच्याकडून असं पुस्तकामधून खेळता खेळता करून घेतो. तर काल मी चटणी बनवली होती चिंच गुळाची, थोडं आणखी तिला आज थिक बनवलं आणि टिफिनमध्ये मी काढून घेतलं. थोडं पातळ वाटत होती, पातळ थोडी असली ना जास्त का ती खराब होण्याचे चान्सेस असतात, म्हणून आज मी थोडा तिला एक्स्ट्रा असं आणखी शिजवून घेतली, थोडी थिक करून घेतली आणि तिला आता फ्रीजमध्ये मी 1 महिना आरामात ती राहणार. तर त्याच्यानंतर भाजी वगैरे काढून घेतली. बेसिंगला काही बिचारीला हे नसते, सुख नसते, म्हणजे भांडे एक काढलं का दुसरं आणखी त्यात येऊन पडताच. पण आता ही 2-3 भांडे ती पटकन मी धुवून डिशवॉशरला परत काढून देणार आणि दिवसभर अशीच कामं चालू राहतात. तर इथं मी दुधाची एक बॉटल आणली होती काचेची, 1 लिटर दूध आणलं होतं त्यामध्ये. तर म्हटलं थोडं तो जो दुधाच्या बॉटलचा कागद आहे तो काढून त्यावरती थोडंसं असं पेंट वगैरे करून थोडं आपण असं फ्लावर पॉट टाईप त्याला काहीतरी करूया. तर त्याचा जो कागद काढण्यासाठी मी गॅसवरती गरम केला, बऱ्याच वेळ मी त्याला असं धरून ठेवलं त्याच्यावरती, पण ते कागद काही तो निघत नव्हता. मी बऱ्याच वेळा बघितलं की असं गरम केला का कागद लगेच निघून जातो, प्लॅस्टिकचा जर असला आतून तर. मला असं वाटते प्लॅस्टिक वगैरे काही नाही त्याला आतून, म्हणून तो काय ना चिटकून आहे खूप. तर मी बऱ्याच वेळ त्याला तसंच पकडून धरलं आणि शेवटी कंटाळून मी त्याला डिशवॉशरमध्ये लावले. तर बऱ्याच वेळा ना डिशवॉशरमध्ये पण लावल्यानंतर एक डिशवॉशर वॉश केल्यानंतर स्टीम देते आपल्या भांड्यांना, तर त्या स्टीमने असे कागद वगैरे निघून जातो. तर हा काही निघत नव्हता म्हणून मी त्याला सोडून दिलं आणि त्याला डिशवॉशरमध्ये लावून घेतले. त्याचबरोबर जी बाकीची भांडी होती थोडीफार निघलेली ती पण मग मी आता डिशवॉशरमध्ये लावून घेतली आणि डिशवॉशर हे लावून दिलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असणार आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.